सर्वांना मानाचे जोहार.
जोहार.
क्रांतिकारी जोहार सगळ्यांना.
16 तारखेला तुम्ही पाहिलं असेल की कुरझे, विक्रमगड तालुक्यातील कुरझे ह्या ठिकाणी काही आदिवासी मुलांना पोलिसांवर हात उचलल्याची बातमी आपण पाहिली आणि तसं त्यांना अटक केलेली आहे. आजही ते जेलमध्ये आहेत. तर त्यांच्या कुटुंबियांना भेटायचं होतं आम्हाला, परंतु आणि ती जेव्हा बातमी आम्हाला समजली त्याच वेळेला नेमके आम्ही पालघर कलेक्टर ऑफिससमोर धर्मांतरांचा जो विषय होता ख्रिश्चन मिशनरींचा आणि काही तसं पेसाचे काही कायद्यांसाठी आम्ही एक धरणे आंदोलन ठेवलं होतं, त्याच्यामुळे गावात येता आलं नाही. तर आज आम्ही त्या पीडित कुटुंबियांना सर्वांना भेटलो तिथे आणि त्यांना भेटल्यानंतर आमच्या लक्षात आलं की परिस्थिती अतिशय भीतीदायक आहे त्यांच्या मनामध्ये, की अक्षरशः त्यांना बाईट मागितली त्यांच्याकडे तर बाईट द्यायला तयार नाही. सांगते आमचा नुसता फोटो दिसला ना व्हिडिओमध्ये तरी आम्हाला नेऊन टाकतात. एका बाईने तर म्हटलं की मला मी तर डबा द्यायला गेलेली, मला दिवसभर बसवून ठेवलं आणि एवढंच नाही तर मी जेव्हा जायला लागले पुन्हा मला बोलवलं आणि तेथील असलेले एक पोलीस कॉन्स्टेबल लेडीजने सांगितलं की हिला पट्ट्याने मारा, हिला जेलमध्ये टाका. म्हणजे एवढी दहशत पसरलेली आहे की येथील अगदी व्हिडिओमध्ये यायला सुद्धा लोक घाबरू लागलेले आहेत आणि मुलं आज पण जेलमध्ये आहेत. आता हा जो प्रकार जो घडला तो रस्त्यावरून घडलेला आहे आणि त्याच रस्त्यावरती आम्ही त्याच बोर्डाजवळ इथे आलेलो आहे. इथे स्पष्ट लिहिलेलं आहे की सदरचा रस्ता हा अवजड म्हणजेच 8 टन मेट्रिक टन म्हणजेच ह्याच्यापेक्षा जास्त अधिक वाहनांना इथे काय आहे प्रतिबंध आहे आणि हा रस्ता सर्व गाववाल्यांची संपत्ती म्हणून सांगितलेला आहे आणि इथे अवजड वाहतुकीला होण्यापासून वाचवा. म्हणजे जिथे शासनाने तिथे सांगितलेलं आहे ऑलरेडी महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था जी आहे पालघर, यांनीच ऑलरेडी इथे नियम लावलेला आहे. हा रस्ता हा गाववाल्यांचा आहे, गाववाल्यांच्या सोयीसाठी आहे. याच रस्त्यावरून त्यांना ग्रामीण रुग्णालय असो, त्यांची शाळा असो, त्यांची बाजारपेठ असो, इथे जावं लागते. हा रस्ता खराब होता कामा नये. रस्ता अत्यंत खड्डेमय झालेला आहे. आता मी रस्त्याला आलो तर, कारण की खूप अवजड वाहने इथून चालतात, ह्या रस्त्याची ती कॅपॅसिटीच नाही मिळत. आणि हे असताना 15 तारखेला हे मुलं प्रथमतः ग्रामपंचायतीत येऊन एक अर्ज दिला आणि हा अर्ज दिला 15 तारखेला आणि 16 तारखेला याच कंपनीची जड वाहनाची गाडी चढणीवर चढत नाही आणि चढत नाही म्हणून ती गाडी तिथेच उभी होती आणि ती गाडी तिथे उभी का म्हणून तिथे काही पोलीस वगैरे आले आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे ही गाडी, म्हणजे ड्रायव्हरही त्या गाडीचा बोलतोय की मला ह्या गाववाल्यांनी काही शिवीगाळीत केली नाही किंवा काहीच नाही, प्रकरण काहीच चिघळण्यासारखं नव्हतं, परंतु त्यांना ह्या मुलांना अडकवण्यासाठी असावं किंवा काय, हे संध्याकाळच्या वेळेला 112ला कोणीतरी काय फोन केला आणि तिथे पोलीस आले आणि पोलीस म्हणतात की गाडी तुम्ही का अडवलेली आहे. आणि त्यावेळेला गावकर मुलं बोलले की आम्ही अडवली म्हणजे आमचा गावचा रस्ता आहे आणि हा रस्ता खराब नाही याची आम्ही काळजी घेतोय.
आणि एवढंच मुलं बोललेली आहेत, म्हणजे प्रत्येक व्हिडिओत तरी आणि त्यांच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर तरी तेवढं समजलं, त्या मुलांनी कुठे शिवीगाळी केलेली दिसत नाही, त्यांनी कुठे मारहाण केलेली दिसत नाही, परंतु जी त्या मुलांवरती FIR केली, सरकारी कामामध्ये अडथळा, त्याचप्रमाणे आमच्यावरती हल्ला केला, गाडीवरती हल्ला केला, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या मात्र कुठल्याच व्हिडिओमध्ये दिसत नाहीत. 112ला जर कॉल केला असेल आणि 112वरती जे ऑन ड्युटी जे पोलीस अधिकारी असतील त्यांच्याकडे इन कॅमेऱ्यामध्ये त्यांच्याकडे व्हिडिओ असतील तर त्यांनी त्या जनतेसमोर त्या सादर कराव्यात. विनाकारण गरीब आदिवासी मुलांना कुठेतरी अडकवण्याचं जर एखाद्या कंपनीचं षडयंत्र असेल तर मात्र हे कुठेतरी थांबलं पाहिजे. उलगुलान ब्रिगेड ह्या मुलांना नुसतं सोडवण्यासाठीच नव्हे तर ही मुलं तर ह्यांना सोडवण्यासाठी आपण प्रयत्न तर करतोच. त्यांना आता इथे बेल रिजेक्ट केलेली आहे आणि सेशनला अप्लाय करून, बेल अप्लाय करून आपण त्यांची सुटका तर करून घेऊच, परंतु असं ह्याच्या पुढे सुद्धा या आदिवासी भागामधील मुलांवरती कुठेतरी दडपशाही करू नये शासनाने. त्यांना मी शासन प्रशासनाला विनंती करेन, कारण की हे जे घडते हे कोणाच्या एका स्वार्थासाठी नाही, हे घडते एका कंपनीसाठी घडते. कुठली कंपनी साहेब?
खावडा कंपनी.
हा काय आहे कंपनी, कुठली काय ते?
कंपनी खावडा कंपनी जी आहे, जी आपली पालघर जिल्ह्यामध्ये येऊ घातलेली आहे, जवळपास 550 किलोमीटरवरून ती कंपनी चे काम चालू आहे आपल्या पालघर जिल्ह्यात. त्याचा मेन स्टॉप आहे आणि बोईसरला त्याचं सबस्टेशन आहे. तर हे सबस्टेशन का, कशासाठी, कोणासाठी, ह्याची जर मुळात जर गेलो तर असं समजून येते का लवकर आपल्याकडे जे वाढवण बंदर येते, या वाढवण बंदरासाठी ह्या कंपनीचा जो आहे पाया आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आणि आपल्या ह्याच्यामध्ये घालण्याचं ते त्यांचं हे कार्यस्थळ आहे, म्हणजे त्याने कटस्थळ आहे. यामुळे होणार काय की इथला जो आदिवासी समाज आहे तो विस्थापित होणार आहे. आता पूर्ण जिल्ह्यामध्ये वाढवण बंदर असो का बुलेट ट्रेन असो का महामार्ग असो, या प्रत्येक ह्याच्यामध्ये आदिवासी समाज फक्त विस्थापित होतो. तुटपुंज किंमत देऊन त्यांचे विस्थापित त्यांना केलं जातं. यामुळे पालघर जिल्ह्याची अवस्था अत्यंत दयनीय होणार आहे. त्यामुळे जर ह्या सगळ्या गोष्टीसाठी का ह्या विक्रमगडमध्ये 30 ते 40% वन विभागाच्या जमिनी ह्या खावडा जो प्रोजेक्ट आहे ह्याच्यामध्ये जाणार आहे. तर आमचं तात्पुरतं म्हणणं असं आहे का हे जे 30 ते 40% जे हा फॉरेस्टचा भाग गेला आहे त्या फॉरेस्टची यांनी परमिशन घेतली आहे का? तसेच जो हा जर रस्ता वापरताय तिथे सरळ लिहिलेलं आहे का इथे आता महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था पालघर यांची ह्या खावडा कंपनीने परमिशन घेतलेली आहे का? तसेच यांना जे इथले जे झाले लोक आहे, म्हणजे प्रकल्पग्रस्त लोक आहेत, हे जे ज्यांच्या भूमी अधिग्रहण केल्या गेल्या आहेत, या भूमिहीन अधिग्रहण केलेल्या लोकांच्या त्यांना त्यांचा मोबदला मिळालेला आहे का नाही? आमच्या लक्षात असं आलेलं आहे की अजूनही 50 ते 60% लोकांना त्याचा मोबदला मिळालेला नाही. आणि जर एखादी कंपनी जर एवढ्या मोठ्या प्रोजेक्टवर काम करते का होत असेल, काम करत असेल आणि ज्या कंपनीचा जर त्या प्रकल्पग्रस्त लोकांना जर मोबदला दिला नसेल आणि तो जर त्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल, त्यापूर्वी जर कंपनी जर हे काम करत असेल तर माझं सरकारशी, केंद्राशी असं म्हणणं आहे का ह्यांनी ह्याच्यामध्ये काळजीपूर्वक लक्ष द्यावे, एवढंच आपण बोलू शकतो.
आणि ह्या मुलांवरती जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे माघार घ्यावेत म्हणून सरकारकडे आम्ही मागणी तर करणार आहोत. आणि ही जी कंपनी आहे की ज्या कंपनीमुळे हे जे यांना भोगायला लागलेलं आहे, ज्या ठिकाणी ही कंपनी टाकायला लावलेली आहे तिथे सर्व गाववाल्यांचे कुलदैवत आहेत, वर्षानुवर्ष पारंपरिक कुलदैवत आहेत आणि कुलदैवत ही राहिली पाहिजेत, ती टिकली पाहिजेत, त्यांच्या रूढी प्रथा ज्या आहेत त्या टिकल्या पाहिजेत. आणि हे अनुसूचित क्षेत्रामध्ये दिलेलं संरक्षणाचा अधिकार संविधानाने दिलेला आहे आणि ह्यासाठी आज आम्ही या कुरझे गावात आलेलो आहे आणि ह्या मुलांचं जामीन झाल्यावरती त्यांना त्यांच्यासोबत त्यांचे गुन्हे मागे घेण्यासाठी आणि ही कंपनी बंद करण्यासाठी, ही जी कंपनी आहे खावडा कंपनी, खावडा कंपनी की जिच्या कारस्थानामुळे ह्या आदिवासी समाजावरती जो अन्याय होत आहे, अनेक ठिकाणी जसं सोनावणे साहेब बोलले की मोबदलाच दिलेला नाही कंपनी, म्हणजे जसं आज GR आहे की फाउंडेशन सुरू करतानाच त्याच्या अगोदर संपादित करून मोबदला दिला पाहिजे त्याच्या अगोदर, परंतु अजून ही टॉवर पूर्ण झालेत बऱ्याच ठिकाणी, आमच्याकडे बऱ्याच कंप्लेंट आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे की इतर समाजाला वेगळा भाव आणि आदिवासी जमिनीला वेगळा भाव अशीही आमच्याकडे कंप्लेंट आलेली आहे. हां, तर अशा प्रकारे जर कंप्लेंट असेल तर ही कंपनी आमच्या जिल्ह्यामध्ये नकोय आणि ही कंपनी या जिल्ह्यामध्ये इथून तिला कसा हाकलता येईल यासाठी उलगुलान ब्रिगेड नक्कीच प्रयत्न करणार. जोहार, जिंदाबाद.
जोहार, जिंदाबाद.